हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं सर्वांचं सोनू KKC व्लॉगमध्ये. मित्रांनो, माझं नाव सोनू आहे. सोनू म्हणजे ॲक्च्युली माझं नाव सौरभ आहे, पण माझं टोपण नाव सोनू आहे. ॲक्च्युली हा माझा पहिला vlog आहे मराठीमध्ये. ॲक्च्युली माझं हिंदीमध्ये एक चॅनल आहे यूट्यूबवरती, चमत्कार इंडिया नावानं. त्यावरती मी मॉडिफिकेशन, क्राफ्ट, डिझायनिंग किंवा अल्टरनेशन असं काहीतरी एक्सपेरिमेंटचे व्हिडिओ त्यावरती मी बनवतो आहे. तर तुम्ही त्या चॅनललासुद्धा मित्रांनो व्हिजिट करू शकताय आणि या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करू शकताय. ॲक्च्युली मित्रांनो, व्हिडिओ बनायचं कारण म्हणजे आम्ही आज मित्र मित्र सगळी कोल्हापूर, मी ॲक्च्युली राहतो कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरनं आम्ही सगळे मित्र मित्र आम्ही आलो शिरोड्याला ट्रिपसाठी. मग मित्रांनो, मी ठरवलं की ही जी आमची ट्रिप आहे ह्याचाच मी एक व्हिडिओ बनवतो आणि यूट्यूबवरती टाकतो, जेणेकरून तुम्हाला पण आमची जी ट्रिप आहे याचा अनुभव घेता येईल व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आम्ही गारगोटीमधनं ॲक्च्युली आम्ही राहतो कोल्हापूरला, कोल्हापूरमधनं आम्ही आलो गारगोटीला. गारगोटीमधनं बायपास आहे आजरा आंबोली रस्त्याला जो मध्ये येतोय त्या रस्त्यानं आम्ही गारगोटीला आंबोलीला आलो. आंबोलीमधनं आम्ही आलो सावंतवाडीला आणि सावंतवाडीमधून आम्ही डायरेक्ट आलो शिरोड्याला. आणि ॲक्च्युली मित्रांनो, ज्या ठिकाणी आम्ही आता राहिलो ना शिरोड्यामध्ये, एवढं मस्त लोकेशन आहे, बघण्यासारखं लोकेशन आहे. ही आमची समोरच रूम आहे, हे बघा, ही आमची रूम आहे आणि हा समोरच बीच आहे, तुम्ही बघू शकताय. कॅमेरा थोडासा मागचा चालू करतो. ठीक आहे, हा समोर बीच आहे, हा तुम्ही बीच पाहू शकताय. आणि ह्या रूममध्ये आम्ही राहिलेलो आहे. हे बघा, ह्या रूममध्ये ही रूम आहे, हा समोर बीच आहे, एकदम अगदी जवळ आहे. रूममधून तुम्ही इकडे बघू शकताय, डायरेक्ट समोर बीच दिसतोय. मित्रांनो, समुद्राच्या अगदी जवळ आहे. संध्याकाळी सनसेट वगैरे बघायला खूप मजा येते आणि चांगलं वातावरण आहे. वरती पूर्ण नारळीची झाडं आहेत. हे बघा, पाठीमागं तर नारळीच्या बागाच आहेत. ती समोर बसलेले आहेत ना, ती सगळी मित्र जेवायला लागल्यात. ते बघा, ती सगळी तिकडे जेवायला बसल्यात. काय काय जेवायला तुम्हाला दाखवतो मी. माझं ॲक्च्युली कसं जेवण झाले आधी, त्यामुळे मी काही जेवत नाही आता. मेनू बघू शकताय तुम्ही सगळ्यांचा. ते आपल्या भावानं अंडं घेतले, इकडे चिकन घेतले. राहते स्पेशल थाळी आहे मच्छी, खरं खायला लागलेत अंडा आणि चिकन. हे समोर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे छोटे छोटेसे का नाही रेंट हाऊस केलेलं आहेत. राहण्याची उत्तम सोय आहे इथं.
तुम्हाला रूम पण दाखवतो, थांबा आतमधून कसे आहे. एवढी काय मोठी रूम नाही आहे, छोटीच आहे. आम्ही 6 जण आहे, आमच्यापुरती आम्हाला योग्य वाटली त्यामुळे आम्ही घेतली. एक बेड आहे इकडे, खाली आम्हाला गाद्या वगैरे टाकून देतो म्हणल्यात. समोर इथे खिडकी आहे एक, खिडकीतनं बाहेर आला का तुम्हाला समोर दिसणार बीच. हे बघा, भरपूर फॉरेनर पण मित्रांनो इथे येतात. हे बघा, फॉरेनरच आहे ती. ही रूम आहे, इकडे आमच्या बॅगा पडलेल्या आहेत. इकडे एक छोटं बाथरूम आहे, इकडे आरसा आहे. मित्रांनो इथे काय झालेलं आहे, इथे एक भरपूर दिवसापूर्वी मोठा माशाचा सांगाडा सापडला होता. तुम्हाला सांगाडा पण दाखवतो. माशाचं एक मोठं हाड आहे इथे. हे बघा, हे समोर आहे ते हाडच आहे. हे बघा, हे देव मासाचं हाड आहे. ॲक्च्युली देव मासा म्हणजे ॲक्च्युली जो वेल मासा असतो ना, एवढं मोठं आहे. याचं वजन काहीतरी 40 का 50 किलो काहीतरी याचं वजन आहे फक्त खालच्या हाडाचं. हे बघा, हे बहुतेक पाठीचा मणक्याचं हाड असावं. याची साईज पण तुम्ही बघू शकताय. हा समोर बीच आहे. हे आमच्या गाड्या इकडे मित्रांनो पार्क केलेल्या आहेत. हे बघा, हा बीच आहे, बघू शकता. हा समुद्र आहे पूर्णपणे मोठाच्या मोठा. मस्त वाटते एकदम मित्रांनो, ते समुद्राच्या कडेला त्या काहीतरी वेगळंच वाटते समुद्राच्या जवळ आलं. आणि समोर जी व्हाईट कलरची जी दिसते ना, त्या रूममध्ये आम्ही राहिलेलो आहे. हे बघा, कोल्हापुरातून आम्ही सकाळी निघालो होतो बाईकवरनं शिरोडा येण्यासाठी सकाळी 4 वाजता. आम्हाला इथे पोहोचेपर्यंत वाजले 12. आता संध्याकाळचे वाजले 6. जवळपास आम्ही 200 किलोमीटरचा प्रवास बाईकवरून केलेला आहे मित्रांनो. आता कंटाळा पण खूप आला आहे, थोडा नाश्ता केला आहे. आता आम्ही निघालो झोपायला. आम्ही उद्या सकाळी तुम्हाला भेटतो. उद्या जाणार आहे आम्ही रेड्डी गणपतीला, यशवंतगडला. सकाळचे वाजल्यात 7 मित्रांनो, आणि आम्ही रात्री 11-12 वाजता आम्ही झोपलो आहे आणि आता सकाळी 7लाच उठली. झोप अगदी छान झालेली आहे. मी तुम्हाला इथं मॉर्निंगचा व्ह्यू कसा आहे ते दाखवतो यामध्ये आता.
त्या मॉर्निंगचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हे बघा, या आंघोळीसाठी पोरं पाणी तापवा लागल्यात. आता आंघोळ करायची आहे गरम गरम पाण्याने. ही रूम आहे आमची. वातावरण एकदम थंड आहे. समुद्राचा आवाज यायला लागला थोडा थोडासा. मित्रांनो, सकाळचे 9 वाजल्यात आणि आम्ही आता आवरून वगैरे फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि आता आम्ही निघालोय तेरेखोल किल्ला, यशवंतगड आणि रेड्डी गणपतीला आम्ही चाललोय. आणि ॲक्च्युली झोप इथं अगदी छान झालेली आहे आमची. जेवण पण एकदम छान झालं आमचं काल. आणि आता आम्ही तुम्हाला रेड्डी गणपती, यशवंतगड आणि तेरेखोल किल्ला पूर्णपणे आम्ही तुम्हाला त्याची माहिती देणार आहे किंवा त्याची इन्फॉर्मेशन आम्ही व्हिडिओमध्ये टाकणार आहे. हे बघा, तुम्ही जागा बघू शकता. समोर तुम्हाला अगदी एकदम समोर, तोंडाच्या समोर जरी म्हणला तरी तुम्हाला इथे समुद्र आणि समुद्र बीच आहे आणि ही जागा आहे. हे बघा, हे छोटे छोटेसे रेंट हाऊस आहेत. राहण्याची अगदी चांगली सोय आहे. आणि हे समोर जे तुम्हाला दिसतात ना, हे ओनर आहे त्या जागेचे. आता दादांनी गरम गरम पोहे बनवून आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्ही पोह्याची वाटीची साईज बघू शकता. हे बघा, केवढी मोठी वाटी आहे. एकट्या माणसाला संपणं म्हणजे अवघड आहे. हे बघा, सगळेजण खायला लागल्यात. हे बघा, हे बघा, याची वाटीची साईज तुम्ही बघू शकताय. आता आम्ही जाणार आहे, आम्ही इथनं गणपतीला. कुठे जायचं आपण आता?
पहिला गणपतीपुळे जाऊ.
मला गणपती बघायला जाऊया रेड्डीला.
रेड्डीला जाऊ.
त्यानंतर आपण यशवंतगडला जाऊ.
यशवंतगडला जाऊया, तिथून तेरेखोल किल्ला.
तेरेखोल किल्ला.
किल्ला बघायचा इथून.
हा, वेतोबा मंदिर, वेतोबा मंदिर एक राहिलं.
मंदिर एक जायचं आणि तिथून आपण येऊन मग इकडनं.
मित्रांनो, ॲक्च्युली आम्ही एन्जॉय भरपूर केला आहे. 2 दिवस झाला आम्ही इकडे येऊन, खरं एकदम मजा आल्या. ट्रिप एकदम चांगली झाल्या.
Full to enjoy.
आणि जराशी आमची जी भाषा आहे की नाही, ती कोल्हापूरची आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्या, कारण शुद्ध आम्ही बोलत नाही, आमची भाषा कोल्हापूरची आहे.
वय वय.
कोल्हापूरची रांगडी भाषा.
हा.
रांगडी भाषा कोल्हापूरची.
कोल्हापूरची भाषा आहे म्हणजे.
MH 09 Kolhapur.
Ganesh, tell something.
मित्रांनो, सोनू केकेसी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन पण ऑन करा, जेणेकरून टाकलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. आणि मित्रांनो, आम्ही या व्हिडिओचे दोन पार्ट मी बनवल्यात, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. या जागेचे जे मालक आहेत त्यांचा एक मी छोटासा इंटरव्ह्यू घेतलेला आहे आणि सेकंड पार्टमध्ये टाकलेला आहे. तिथं जाऊन तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरवर जागा लोकेशन तुम्ही पाहू शकताय. तर चला मित्रांनो, आम्ही तुम्हाला भेटतो आता सेकंड पार्टमध्ये. तोपर्यंत राम राम.